सुरुवातीलाच बातमी येते मित्रांनो महाराष्ट्र राज्यातून. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी घडामोड, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठी हादरा देणारी बातमी. शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांना सोडून जाणाऱ्या मोठमोठ्या भल्या मोठ्या नेत्यांची यादी बघूया मित्रांनो सविस्तर नेमकी काय अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या भाजपाने शिंदे गटाला आणलं जेरीस. अजित पवारही शिंदे गटाच्या मागे, मजबुरीनं सत्तेमध्ये राहणं पडतंय महागात शिंदेना. बघूया सविस्तर अपडेट नेमकी काय घडली आहे. महाराष्ट्रात सध्या पावसाळी अधिवेशन चालू असतानाच या अधिवेशनादरम्यान सध्या सगळ्यात मोठी घडामोड महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती. सविस्तर अवघ्या पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली उद्धव ठाकरे किंवा युबीटी किंवा निष्ठावान शिवसैनिक लिहायला विसरू नका. जर आपण शिंदेचे कार्यकर्ते असाल, शिवसैनिक असाल तर खाली लिहायला विसरू नका एकनाथ शिंदे कट्टर शिवसैनिक. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राचं महत्त्व खूप आहे, परंतु या दृष्टीनं गेल्या दोन ते तीन वर्षांमध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाचे पक्ष फोडले गेले. त्यानंतर मात्र महाराष्ट्राकडे देशाचं लक्ष लागलं होतं. भाजपाने मोठी खेळी करून बहुतांश नेत्यांना त्यांचे विचार वेगळे असले तरी आपल्यासोबत घेण्याचा जो प्रयत्न केला, यामुळे भाजपची प्रतिमा संपूर्णपणे मलिन झालेली पाहायला मिळाली. भाजप स्वतःला हिंदुत्ववादी समजत असले तरी देखील अजित पवारांच्या सगळ्याच नेत्यांना त्यांनी सामावून घेऊन आपलं हिंदुत्व कसं आहे हे जगाला दाखवून दिल्यामुळे भाजपविरोधात सबंध उत्तर महा उत्तर भारतातील हिंदू नेत्यांनी आता प्रचंड रोष व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये असेल, तेलंगणा असेल, बिहार असेल किंवा महाराष्ट्र असेल, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये राज्यांमध्ये भाजपाने जे हिंदू नेते नाहीत त्यांच्या विरोधात युती करून आपलं सरकार वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न केल्याचा सध्या देशभरात दिसत आहे. परंतु जर या कट्टर हिंदुत्ववादी नेत्यांना जर तुम्ही जवळ केलं तर भाजपची सत्ता येत नाही, दुसऱ्या नेत्यांना देखील आपल्याला जवळ करावंच लागतं. या दृष्टीनं त्यांनी दुसऱ्या पक्षांना जवळ केलं. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेला फोडल्याच्या नंतर ठाकरेंचे चाळीस आमदार, तेरा खासदार, त्यानंतर आता निवडून आलेले बहुतांश माजी आमदार देखील आता ठाकरेंच्या शिवसेनेतून शिंदेगटात गेल्याचं आपण पाहिलं होतं. परंतु ज्या गोष्टीमुळे त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलं होतं, आता त्याच्यापेक्षा जास्त गोष्टी सध्या भाजप त्यांच्या विरोधात करू लागले आहे. अजित पवार देखील भाजप भाजप आणि भाजपला सोबत घेऊन शिंदेच्या मंत्र्यांना, आमदारांना टार्गेट करू लागले आहे.
भाजपच्या नेत्यांनी सांगितलं की अजित पवारांच्या नेत्यांनी सांगितलं की सध्या शिंदेच्या नेत्यांवरती मंत्र्यांवरती वॉच ठेवायचा, ते कुठे खर्च करतात, ते काय काम करतात, या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहायच्या. यामुळे वॉच ठेवण्याच्या भीतीमुळे शिंदेगटातील आमदारांना ज-, जसं पाहिजे तसं काम करता येत नाही. त्यामुळे फ्री हँड न मिळाल्यामुळे शिंदेगटातील आमदारांची बंडांची पवित्रता सध्या सुरू झाली आहे. बंडांच्या पावित्र्यात असलेल्या आमदारांना आता खूप मोठी भीती वाटते की आगामी काळामध्ये आपल्या राजकारणाचं कसं व्हायचं. अवघ्या एका वर्षामध्ये भाजपने आपला डोळा दाखवण्यास सुरुवात केली असून भाजप आपल्याला महाराष्ट्रामध्ये टिकून देईल का असा प्रश्न सध्या शिंदेगटाच्या आमदारांना पडू लागला आहे. त्यामधील आपण जर महत्त्वाचे आमदार पाहिले तर पहिलं नाव येतंय तानाजी सावंत, माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत. शिंदेगटाच्या बंडामध्ये सर्वात अग्रस्थानी असणारे तानाजी सावंत सध्या कुठे आहेत हे त्यांची त्यांनाच माहीत नाही. ते रा-, महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर फेकल्याचं दिसतंय. त्यांच्यावरती सहा हजार कोटींचा घोटाळा केल्याचं चित्र आपल्याला माहीत आहे. शंभूराज देसाई यांच्या विरोधात सध्या पाटण तालुक्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते फोडून त्यांनी शंभूराज देसाईंना त्यांच्याच गडात पूर्णपणे कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आणि शंभूराज देसाई यांच्या मोठमोठ्या घोटाळ्याची सध्या जंत्री भाजपने केली आहे. भाजपमध्ये प्रवेश केलेले नेते सध्या शंभूराज देसाई यांना म्हणतात की तुम्ही गद्दारी केली आहे, पन्नास पन्नास खोके घेऊन तुम्ही उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि आता मंत्रिपद भोगताय. यांनाही टार्गेट करण्याचं काम सध्या भाजपने केलं आहे. तिसरं नाव येतंय अब्दुल सत्तार, माजी मंत्री असणारे अब्दुल सत्तार यांच्या विरोधात रावसाहेब दानवेंना उतरून त्यांच्या सगळ्या भ्रष्टाचाराची जंत्री भाजपने काढल्याचं चित्र आहे. त्यामुळे शिंदेच्या जवळ असणारे तिसरे आमदार अब्दुल सत्तार यांनाही सध्या खूप मोठ्या कोंडीत पकडण्याचा, त्यांच्या भ्रष्टाचाराचे आरोप करून त्यांना बाहेर करण्याचं काम भाजपने केलं आहे. चौथं नाव येते ते ते म्हणजे संजय शिरसाट. संजय शिरसाट हे आत्ताच मोठमोठ्या भ्रष्टाचारामध्ये अडकलेले नेते आहेत. सध्या हॉटेलचं प्रकरण असेल किंवा जमिनीचा वाद असेल, या प्रकरणामुळे सध्या संजय शिरसाट खूप मोठ्या अडचणीत सापडल्याचं आपण गेल्या आठ दिवसांपासून पाहतोय. संजय शिरसाट देखील शिंदेच्या जवळचे मंत्री आहेत. त्यानंतर पुढचंच नाव ते येते ते येते म्हणजे भरत गोगावले यांची वेगवेगळी विधाने समोर करून त्यांच्यावरती थेट आरोप करण्यास अजित पवारांना सांगून अजित पवारांच्या राष्ट्रवादीने भरत गोगावले यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न त्यांनी केल्याचं आपल्याला समजतंय. संदीपान भुमरे यांच्यावर देखील दीड दीडशे कोटींचा अपहार केल्याप्रकरणी त्यांच्या पीएला दीडशे कोटींची जमीन कशा प्रकारे मिळाली याच्यावर देखील भाजप नेत्यांनी प्रचंड स्वरूपात आरोप करायला सुरुवात केली असून ते मोठ्या प्रमाणात अडकले आहेत. इकडे शिंदेचे राईट हँड म्हणून ओळखले जाणारे प्रताप सरनाईक यांच्यावर देखील सध्या परिवहन खात्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्यावर देखील भाजपा प्रचंड स्वरूपामध्ये आक्रमक झाल्याचं समजत आहे.
या आणि अशा मोठमोठ्या नेत्यांना जे एकनाथ शिंदेच्या जवळ आहेत त्या नेत्यांना टार्गेट करण्याचं काम भाजपा करत असल्या कारणाने हे नेते प्रचंड दुखी आहेत. हे नेते आता म्हणतायत की आपण इकडे येऊन काय केलं, यामुळे आपण उद्धव ठाकरेंना सोडलं ही आपली आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक होती का?
त्याच कारणास्तव आगामी काळ.
आता या नेत्यांना जणू वाटू लागला असून ठाकरेंचा दरारा होता, ठाकरेंना भाजपा घाबरायची, ठाकरे म्हटलं की भाजपा भाजपा थोडी दचकन बाजूला व्हायची, परंतु आता एकनाथ शिंदेच्या सोबत आल्यानंतर आपल्याला ठाकरे देखील सोबत नाहीत. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजप आपल्या विरोधात खूप मोठं रान उठवेल का, हा मोठा प्रश्न सध्या शिंदे गटातील आमदारांना सतावू लागला आहे. याच कारणास्तव काही आमदार सध्या प्रचंड नाराज असून त्यांनी एकनाथ शिंदेना देखील जाब विचारल्याचं समजतंय. आगामी काळामध्ये याचा खूप मोठा उद्रेक होऊन शिंदे गटामध्ये राजकीय भूकंपाची खूप मोठी साखळी तयार होईल आणि प्रत्येक प्रदेशावाईज मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मुंबई या भागातून उठावाचे म्हणजेच बंडाचे खूप मोठे निशाण आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा गोष्टी सतत पाहतो, मात्र ठाकरेंना सोडून गेल्यानंतर शिंदे गटाचे आमदार प्रचंड प्रचंड आणि प्रचंड क्रोधामध्ये आहेत. त्यांनी पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत यावं का, त्यांना ठाकरेंनी शिवसेनेत प्रवेश द्यावा का, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया त्या आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.